नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
वडिलांना दारूचं व्यसन आणि आई सतत ओरडायची. बारा वर्षाच्या मुलानं उचललं टोकाचं पाऊल. उत्तर प्रदेशातील मुरादाबादमधून एक मन हेलावून टाकणारी घटना समोर आली आहे. इथं एका बारा वर्षाच्या अल्पवयीन मुलानं गळफास घेऊन आत्महत्या केल्याचं सांगण्यात येत आहे. संबंधित मुलाच्या आईनं त्याला शिवीगाळ करत जेवायला दिलं आणि नंतर खोली बाहेरून कुलूप लावून कामावर गेल्याचं सांगितलं जात आहे. रात्री उशिरा आई घरी परतली तेव्हा मुलगा फाशीला लटकलेला आढळला. मिळालेल्या माहितीनुसार निशा नावाची एक महिला आपल्या मुलासोबत मानपूर परिसरात भाड्याच्या घरात राहत होती. संबंधित मुलाचं नाव कृष्णा असून तो हिंदू मॉडेल कॉलेजमध्ये सहावीत शिकत होता. तो अभ्यासात खूप हुशार होता अशी माहिती आहे, पण तो बऱ्याचदा रस्त्यावर खेळत मस्ती करायचा. आसपासच्या परिसरातील लोकांनी कृष्णाबद्दल त्याच्या आईकडे यापूर्वी खूप वेळा तक्रार केली होती. शनिवारी त्याची आई त्याला अशा वागणुकीबद्दल ओरडली. त्या दिवशी दुपारी तीनच्या सुमारास त्याच्या आईनं त्याला जेवण दिलं आणि तो झोपी गेल्यावर निशाने खोलीचा दरवाजा बाहेरून बंद केला. त्यानंतर ती जवळच्या कारखान्यात कामावर गेली. रात्री कामावरून परतल्यावर ती थेट कृष्णाच्या खोलीत गेली. तिथं कृष्णा फासावर लटकलेला आढळला. हे पाहून तिच्या आईला मोठा धक्का बसला आणि ती ओरडू लागली. निशाचा आवाज ऐकून घरमालक आणि आजूबाजूचे लोक तिथं पोहोचले. त्यानंतर या सगळ्या घटनेची पोलिसांना माहिती देण्यात आली. घटनास्थळी पोहोचल्यानंतर पोलिसांनी मृतदेह खाली उतरवला आणि तो पोस्टमार्टमसाठी पाठवला.